सामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी जनतेचा पुढारी लिहून वडूज नगर पंचायतच्या प्रभारी नगर अध्यक्षपदी सोमनाथ शेठ जाधव हो। राज्याचे ग्रामविकास व पंचायत मंत्री जयकुमार गोरे यांच्या आदेशानुसार वडूज नगरपंचायत नगर अध्यक्षा रेश्मा श्रीकांत बनसोडे यांनी सहा महिने नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळून गेल्या सहा महिन्यात वडूज शहराच्या सर्वांगीण विकासाकरिता अनेक धोरणात्मक निर्णय घेऊन कोट्यवधी रुपयांची विकासकामे ग्रामविकास मंत्री नामदार मान्य श्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून निधी मंजूर करून आपला कार्यकाळ पूर्ण करून दिलेल्या राजीनाम्यानंतर आज उपनगराध्यक्ष श्री सोमनाथ शेठ जाधव वडूज हो, नगरपंचायत नगराध्यक्षपदाच्या रिक्त जागेवर प्रभारी नगराध्यक्ष म्हणून विराजमान झाले नगराध्यक्षपद पदाची पुढील निवडणूक होईपर्यंत किंवा नवीन नगराध्यक्ष निवडून येईपर्यंत श्री सोमनाथ शेठ जाधव नगराध्यक्षपदाची हो, जबाबदारी पार पडणार आहेत या पदग्रहण सोहळ्यास भारतीय जनता पार्टी खटा तालुका अध्यक्ष अनिल माळी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा सरचिटणीस विकल्प शेठ शहा भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा उपाध्यक्ष संजय शेठ सितोळे सरकार नगरसेवक सचिन माळी धनंजय काळे नगरसेवक बनाजी पाटोळेसर नगरसेवक श्रीकांत काळे कार्यकारी नगरसेवक प्रतीक बडेकर नगरसेवक ओमकार चव्हाण डांबेवाडी गावाचे सरपंच पैलवान किशोर बागल आकाश जाधव हो, निलेश जाधव हो, सनी जाधव हो, राजू जाधव हो, यांच्यासह पत्रकार आदी मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते होते आणि त्या निवडीसाठी प्रथम सगळे या ठिकाणी नगरसेवक तसेच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते पांचे वे पांचे या सर्वांचं प्रथम मी वडूज नगर पंचायतच्या वतीनं अभिनंदन करतो आणि सोमनाथ जाधव यांनी प्रभारी नगराध्यक्षाचा आभार स्वीकारावा असे मी वडूज नगर पंचायत आपल्या सर्वांचे मित्र सोमनाथ शेठ जाधव यांना या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून पदग्रह स्वीकारण्याकरता आपण सर्वजण उपस्थित झाला खरंतर आता जस्ट चार दिवसापूर्वी आपल्या पावसाचा नगराध्यक्ष रेशमाताई बनसोडे यांनी आपला राजीनामा कलेक्टर साहेबांच्याकडे सुपूर्द केला कालच कलेक्टर साहेबांकडून या ठिकाणी प्रभारी नगराध्यक्ष म्हणून सोमनाथ सेठ जाधव यांना पदभवार स्वीकारण्याकरता पत्र दिलं आहे गर पंचायतीच्या नगराध्यक्ष म्हणून आमचे मित्र आमच्या जयकुमार गोरीबांची लाडकी समर्थक अशी ओळख असणारी सोमनाथ नारायण जाधव हे पहिल्यांदाच उपनगराध्यक्ष होते त्यानंतर त्यांना आज नगराध्यक्षाचा चार्ज भेटलेला आहे त्यांनी भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी आजपर्यंत पंधरा वर्ष झालं मी बघतोय जयकुमार भाऊ यांच्या खांद्याला खांदा लावून ते काम करतात आणि त्यांचे विश्वास म्हणून त्यांची जवळी खऱ्या अर्थानं सोमनाथरावांनी निश्चित त्यांचा विश्वास संपादन केलेला आहे त्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी या खटाव तालुक्यात तो वाढली पाहिजे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला न्याय भेटला पाहिजे अशा पद्धतीनं जयकुमार गोरे भाऊंनी सगळ्यांनाच सहा सहा महिन्याची नगराध्यक्षपद हे विभागून दिलेलं आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम जयकुमार गोरे भाऊंचं मी मनापासून आभारी आहे की सामान्य कार्यकर्त्याला आज या खुर्चीवर बसण्याची संधी प्राप्त झाली या कार्यक्रमामुळं खऱ्या अर्थानं शोभा वाढली आज या कार्यक्रमाच्या उपस्थित <coughs> असलेले आमचे धनंजय काळे सर्वच आता इथं सगळी सं मंडळी आहेत वडेकर आहेत पाटोळे साहेब आहेत इथं शेखरजी आहेत सगळेच विकल्प शहा आहेत भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आहेत अशा सर्वांच्या समोर तुमच्या साक्षीनं मी त्यांना सोमनाथ बन सोमनाथ जाधवांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कारकिर्दी अशीच पुढं चालत राहावी आणि थेटमध्ये सुद्धा त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत माझं नाव सोमनाथ नारायण जाधव मी मला नगराध्यक्षपदा प्रभारात नगराध्यक्षपदाचा प्रभारी चार्ज मिळाला ते मग आमचे नेते जे गोरी भाऊ यांच्यामुळे मला मिळाला मी सर्वसामान्य कार्यकर्त्याला ही फक्त जयाभाऊच ताकद देऊ शकते मी गेले ज्या गेले पंधरा वर्ष जयाभाऊनच्या कार्यकर्ता आहे आणि त्या जयाभाऊंनी मला पहिल्यापासून स वेळोवेळी मला सहकार्य क करत गेले पहिल्यांदा मला या पहिल्यांदा मला जनता पार्टीचं पद दिलं परंतु दुसऱ्या वेळी मला संधी मिळा संधी मिळाली संधीला दुसऱ्या वेळेस संधी, वे संधी मिळेल तेव्हा मला उपनगराध्यक्षपद दिलं आणि आत्ता मला ज्या दिव ज्यावेळेस मला स अजून एक संधी त्या रेश्मा रेशमोहन सोडून आणि राजीनामा दिला त्या प्रभारी उपाध्यक्ष असल्यामुळे मला त्यांनी प्रभारीचा चार्ज मॅडम मी माझ्याकडे सोपवला आणि तो चार्ज आता प्र नगराध्यक्ष प्रभारी चार्ज माझ्याकडे आला फक्त ही सर्वसामान्य मान ही सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम फक्त जय कुमार गोरीच करू शकतो बाकी आत्तापर्यंत सर्व सर्व मला इथपर्यंत सगळ्यात राजकारणात सगळ्यात मोठी संधी की फक्त म्हणूनच मिळाली मी त्यांचं आयुष्यभर गुणी राहील आणि तिथून पुढे सर्व सा सर स नगरपालिकेच्या सर्व कामांना चोवीस तास नगरपंचायतीच्या सर्व कामांना मी सहकार्य करेन व स नगरपंचायतीच्या कुठल्याही कामात कुठलाही नो प्रोटोकॉल कुठलाही काय मी जोपर्यंत नगर पुढच्या कुठलाही प्रोटोकॉल न करता कुठल्याही गोष्टीला की चोवीस तास केबीचं दार चोवीस तास माझ्यासाठी खुलं राहील आणि आरा रा रात्रीचा दिवस करून या नगरपंचायतीच्या कामासाठी ज काम करत राहील आणि इथून पुढच्याही काळात जयबा जयभाऊच्या आदेश येईल त्याप्रमाणे सांगितलं मला जरी उप आगे थोडं थोड्या दिवसात उपनगराध्यक्ष राजीनामा द्या ज्या दिवशी जयबाऊ सांगेल त्या दिवशी उपनगराध्यक्ष सुद्धा राजीनामा द्यायला तयार जयाबाबनी जी सांगेल जी काम मला सांगेल ती मी काम करायला तयार इथून पुढे पोलिसांना जरी इथून पुढे मी मला तुम्ही आजपर्यंत कुठल्याही गोष्टीला आजपर्यंत मला कुठल्याही गोष्टीला त्यांनी कुठल्याही गोष्टीत मला काय लागेल त्या गोष्टीत आवडता सगळ्या गोष्टीला मध्ये केली की माझ्या नगरपंचायती इलेक्शन आणि सगळ्यात महत्त्वाचे जेणेकरून मी ज्या मी येतो त्या माणसांच्या सगळ्यांचा आभारी आभारी मानतो त्या त्यांच्या त्या प्रभागाच्या माणसांमुळेच मी या पुढची आज बसायला मला हे एवढ्या मोठ्या पुढची बसवायचं मानतो त्या त्या प्रभागक्रम गाठच्या नगर शह न मतदारांच्या माता बहिणींच्या त्यांच्या आशीर्वादामुळेच या पुढची बसले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ज्या समाजाला आलो त्या समाजाला आजपर्यंत मुळजी पंचायतमध्ये त्या पुढची बसण्याचा मान तरीच नगराध्यक्षाच्या पुढची मान बसला बसला नव्हता जयकुमार गोरे यांच्यामुळेच त्या वाडा समाजाला पुढची नगराध्यक्षाचा मान फक्त जयकुमार गोऱ्हे यांच्यामुळेच मिळाला त्याबद्दल मी जय की जयाबाबंचे मनापासून हार्दिक आभार आणि ज मला या फक्त जन्मा स सर्वसामान्य पुढची उपसामध्ये फक्त एकमेव पक्ष विरुद्ध म्हणजे बा भारतीय जनता पार्टी सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं मी मनापासून मानतो आणि सर्वांचे धन्यवाद सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनतेचा पुढा न्यूज लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद